राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी मोठं विधान केलंय. ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत त्यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये भाष्य केलंय. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र मतं मिळत नाहीत, तर उद्धव ठाकरेंना मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश येतं असं त्यांनी म्हटलंय. राज्यात गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. त्याच दरम्यान शरद पवारांचं हे विधान समोर आलंय. पवारांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता मनसे युती संदर्भात सूचक सल्ला देण्याचा प्रयत्न तर केला नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. तर शरद पवारांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र मतं मिळत नाहीत असा आतापर्यंतचा अनुभव आहे. उद्धव ठाकरेंच्या सभांमध्ये होणारी गर्दी ही मतांमध्ये परिवर्तित होते, त्यात त्यांना यश येतं. त्याचसोबत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते दिसून आलं असं देखील ते म्हणाले. इतकंच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मविआ म्हणून एकत्र लढल्या पाहिजेत असं देखील ते म्हणतायत. पुढे महायुतीत जागा वाटप व्यवस्थित होईल असं वाटत नाही, त्याचा फायदा मविआला मिळू शकतो असं देखील शरद पवार म्हणतायत.